नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे दुपारनंतरचे महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आज चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आवक आलेली चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली एक हजार दोन क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली तीनशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार सातशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चोवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली सहाशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.